नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीसाचे काम आदर्शवत, मंत्री छगन भुजबळ यांनी अशा पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अंगणवाडी सेविका व मदतनीसांचे काम आदर्शवत कशा पद्धतीने आहे व मंत्री छगन भुजबळ यांनी कशा पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीसाचे काम आदर्शवत, मंत्री छगन भुजबळ. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती व लाभ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत पोहोचवण्यात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे काम हे आदर्शवत असल्याचे प्रतिपादन असे प्रतिपादन राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. आज येवला शहरातील माऊली लॉन्स येथे आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अंगणवाडी सेविका मदतनीस सत्कार समारंभ समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, अरुण थोरात, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर शेवाळे, सदस्य पांडुरंग शेळके, माजी नगराध्यक्ष हुसेन शेख, दत्ता निकम, राजश्री पहिलवान, शहराध्यक्ष दीपक लोणारी, मुश्ताक शेख, अमजद शेख, अल्केश कासविलाल कासलीवाल, मलिक शेख, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रताप पाटील, प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, नायब तहसीलदार तहसीलदार पंकज मगर, महिला बालविकास विभागाच्या प्रकल्प अधिकारी वंदना शिंपी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकारी उपस्थित होते. बघा, मंत्री छगन भुजबळ यावेळी म्हणाले, राज्यातील महिलांना सक्षम व कार्यक्षम करण्यासाठी शासनाच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. यासोबतच महिला सक्षमीकरणासाठी शिक्षणासह रोजगाराच्या अनेक योजना शासनामार्फत राबवण्यात येत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्याचे अधिकार यापुढे केवळ केवळ अंगणवाडी सेविकांना देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या कामात प्रत्येक लाभार्थी महिलेचा अर्ज भरण्यासाठी रुपये पन्नास मानधन देण्यात येत आहे. आज येवला तालुक्यातील एक लाख आठ हजार त्रे त्रेसष्ट महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला. या लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला असून या योजनेच्या अंमलबजावणीचे श्रेय जे श्रेय आहे ते अंगणवाडी सेविकांना दा दिले जाते. गोरगरिबांची सेवा करण्याची संधी शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दिली आहे.
या संधीचं सोनं असेही मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी सांगितलेलं आहे. मला या ठिकाणी मंत्री छगन भुजबळ यांना सांगावयाचं आहे, जसं तुम्ही या जसं अंगणवाडी सेविकेनं गोरगरिबांची सेवा करण्याची संधी शासनाने जशा पद्धतीने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिलेली आहे, अगदी तशाच पद्धतीने त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यांवरती कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे आणि ते देखील तुम्हा शासनाला संधीचं सोनं या ठिकाणी देणार आहे. एकूणच यावरती विचार करणं गरजेचं आहे. बघा, बालकांना पोषण आहार, प्राथमिक शिक्षण, आरोग्यविषयक सुविधा, लसीकरण, कुपोषण रोखण्याचे महत्त्वपूर्ण काम अंगणवाडी सेविका व मदतनीस करतात. त्यांचं हे काम अतिशय महत्त्वाचं आहे. देशाचं भविष्य घडवण्याची जबाबदारी पालकानंतर अंगणवाडी सेविका करतात. मग शासनाला का बरं कळत नाही, हा पुन्हा माझा प्रश्न आहे. बघा, शिक्षणासोबतच आरोग्य, पोषण आहार, लसीकरण व शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचविण्याचे कामही अंगणवाडी सेविका करतात. त्यामुळे त्यांच्या या कामास तोड नाही, अशा शब्दात मंत्री छगन भुजबळ यांनी कौतुक केले. बघा, मंत्री छगन भुजबळ पुढे म्हणाले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना महिलांना शेहेचाळीस हजार कोटी रुपये देण्यात येणार आहे. महिलांच्या खात्यातून पैसे कापणाऱ्या बँकांवर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. त्यामुळे योजनेचे पूर्ण पैसे महिलांना मिळणार आहे. सर्व स्तरावरून महिलांचा सन्मान करण्याचं, त्यांना शक्ती देण्याचं काम हे महाराष्ट्र शासनाच्या वतीने करण्यात येत आहे. राज्यातील पंधरा लाख भगिनींचा राज्यातील पंधरा लाख भगिनींना लखपती दिदी बनवण्याचे शासनाचे धोरण असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. बघा, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मंत्री छगन भुजबळ व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. कार्यक्रमात अकरा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा प्रातिनिधिक स्वरूपात मंत्री श्री भुजबळ यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आणि कार्यक्रमाचे जे प्रास्ताविक आहे ते जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रताप पाटील यांनी केले. तर आभार महिला व बालविकास विभागाच्या प्रकल्प अधिकारी वंदना शिंपी यांनी मानले. बघा, मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते फायर बाईकचे लोकार्पण. येवला नगरपालिकेच्या अग्निशामक विभागात नव्याने दाखल झालेल्या दोन फायर बाईकचे राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या फायर बाईकच्या माध्यमातून येवला शहरातील अडचणीच्या भागात आगीवर नियंत्रण मिळवणे शक्य होणार आहे. यावेळी येवला येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत भोये, अग्निशामक प्रमुख सागर झावरे, कर निरीक्षक आदित्य मुरकुटे, आस्थापना प्रमुख बाळू पारधे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ज्या अंगणवाडी सेविका आहेत, ज्या मदतनीस आहेत, त्या मदतनीसांचं काम जे आहे ते आदर्श स्वरूपाचं आहे. अशा पद्धतीचे जे वक्तव्य आहे ते मंत्री छगन भुजबळ यांनी एकूणच या कार्यक्रमामध्ये बजावलेलं आहे व वक्तव्य त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.